जिल्ह्यात कीटकनाशके फवारणी करताना एकोणचाळीस शेतकऱ्यांना विषबाधा तर एका शेतकऱ्याचा सर्पदंशानं मृत्यू. यंदाच्या खरीप हंगामात पिकांवर फवारणी करताना आवश्यक ती काळजी न घेतल्यानं एकोणचाळीस शेतकऱ्यांना विषबाधा झाल्याच्या घटना एक एप्रिल ते आजपर्यंत घडल्या आहेत. खरीप हंगामात कपाशी, तूर यांसह फळपिकांवर फवारणी करण्यात येते आहे. मात्र फवारणी करताना योग्य काळजी न घेतल्यानं मागील चार महिन्यात एकोणचाळीस शेतकऱ्यांना विषबाधा झाल्याची घटना buldhana जिल्ह्यात विविध ठिकाणी घडल्या आहेत. त्यांच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार करून सुट्टी देण्यात आली आहे. लोणार तालुक्यातील एका शेतकऱ्याचा कीटकनाशके फवारणी करताना सर्पदंशानं मृत्यू झालाय. त्यामुळे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी मनोजकुमार ढगे यांनी शेतकऱ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं विविध सूचना केल्या असून काळजी घेण्याचं आवाहन केलं आहे.
buldhana जिल्ह्यामध्ये एक एप्रिलपासून साधारणतः एकोणचाळीस शेतकऱ्यांना सौम्य प्रकारची विषबाधा कीटकनाशक फवारणी करताना झाल्याचा अहवाल आपल्याकडे आहे. या सर्व रुग्णांवर किंवा शेतकऱ्यांवर ग्रामीण रुग्णालय आणि प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये त्यांच्यावर उपचार करून ते सर्वांची प्रकृती जी आहे ती चांगली आहे. जिल्ह्यामध्ये कीटकनाशक फवारणीमुळे दगावल्याची एकही बातमी आपल्याकडे नाही. परंतु काही दिवसांपूर्वी लोणार तालुक्यातील एक शेतकरी कीटकनाशक फवारणी करतेवेळी सर्पदंश झाल्याने मृत्यू झाल्याची बा जी घटना आहे ती आपल्या जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. शेतकरी बांधवांनी विशेष करून सोयाबीन पिकामध्ये ज्यावेळेस आपण फवारणी करतो तर त्यावेळी गुडघ्यापर्यंतचे जे गंबूट आहे ते वापरणं आवश्यक आहे. हातामध्ये ग्लोव्ज वापरणं आवश्यक आहे. त्याचबरोबर फवारणी करताना हातामध्ये एखादी काडी किंवा एखादी लाकूड घेऊन त्याच्या आधारे थोडंसं चाचपणी करणं आवश्यक आहे, जेणेकरून असं काही सर्पदंशाच्या आणि त्याच्यामुळे जीवितहानीच्या घटना घडणार नाहीत. त्याच वेळबरोबर जे काही औषध फवारणी करतो त्यावेळी मास्क, त्याच्यानंतर डोक्यावर कॅप असेल आणि औषध फवारणी करतेवेळी जे काही तंबाखू असेल किंवा पाणी असेल हे हाताची चांगल्या प्रकारे स्वच्छता केल्यानंतर किंवा चांगल्या साबणाने हात धुतल्यानंतरच ते वापरणं किंवा पाणी पिणं योग्य आहे.